हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार मित्रांनो, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्राचा रोखठोक. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामध्ये आज एकच चर्चा ही मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि ती म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची देवा भाऊ ही केलेली जाहिरात. आता देवेंद्र फडणवीसांची ही जी जाहिरात आपण वृत्तपत्रांमध्ये पाहिली मित्रांनो, त्याचप्रमाणे काही ठिकाणी ठाण्याला वगैरे त्यांचे बॅनर देखील लागले होते आणि त्या सर्व जाहिराती हा पूर्ण पानांच्या होत्या. इंग्रजी वृत्तपत्र टाइम्स ऑफ इंडियापासून सगळे असोत किंवा हिंदी वृत्तपत्र असोत, मराठी वृत्तपत्र असोत, पूर्ण पानाच्या जाहिराती, पहिलं पान आणि दुसरं पान. आता टाइम्स ऑफ इंडियाच्या हे वृत्तपत्र यांची पहिलं पान आणि दुसरं पान यांची कमीत कमी 50 लाखाची ही एका दिवसाची जाहिरात असते एका पेजची. त्याप्रमाणे मग मराठी वृत्तपत्र साधारण 10 ते 15 लाख धरा आणि अशा सर्वांच्या मिळून कमीत कमी 100 कोटी रुपयाच्या या अंदाजे या जाहिराती एका दिवशी प्रसिद्ध झाल्या. परंतु ज्यावेळी एखादी जाहिरात प्रसिद्ध होते त्यावर त्याचा प्रकाशक कोण असतो ते असतं किंवा शुभचिंतक कोण असतो, हितचिंतक कोण असतो. आणि कधीकधी असं होतं की जे 2 नंबरवाले असतात किंवा ज्यांना त्या वृत्तपत्राच्या मालकाला काही कारणास्तव पैसे द्यायचे असतात, मग ते जाहिराती रूपाने दिले जातात आणि त्याच्या खाली लिहिलं जातं की अमक्या अमक्याला वाढदिवसाला हार्दिक शुभेच्छा आणि खाली असतं एक शुभचिंतक. परंतु ही जी फडणवीसांची जाहिरात होती मित्रांनो, त्यात कुठलाही प्रकाशक असेल किंवा हितचिंतक काही कशाचे कोणाचंही नाव नव्हतं, फक्त देवा भाऊ आणि ते शिवाजी महाराजांच्या पाया पडतात आणि दुसऱ्या पानावर गणरायांच्या पाया पडतात. आता मग असा प्रश्न उठतो की देवेंद्र फडणवीसांना आपली स्वतःची जाहिरात करण्याची वेळ का आली? तर त्याचं उत्तर असं दिसतंय मित्रांनो की ती जाहिरात त्यांनी स्वतः प्रकाशित केलेली नव्हती, परंतु कोणीतरी मग हितचिंतकाने ती जाहिरात दिलेली होती. ती स्वतःच्या नावे न देता एका जाहिरात कंपनीला ते कॉन्टॅक्ट दिलं आणि जाहिरात कंपनीनं या वृत्तपत्रांना किंवा मीडियामध्ये ही जाहिरात दिली. त्यामुळं जाहिरात देणारा मात्र समोर येत नाही आणि जी एजन्सी आहे, ज्या एजन्सीने या वृत्तपत्रांना जाहिरात दिली, आता वृत्तपत्रे किती भामटे आहेत मित्रांनो पहा. तुम्हाला जी जाहिरात आली ती जाहिरात देणाऱ्याचं नाव त्याने आपल्याच वृत्तपत्रामधून जाहीर करायला पाहिजे होतं.
परंतु ते म्हणतात ना चोरीचा मामला, अशा काही गोष्टी या दिसतात. त्यामुळं ते जे कोणी जाहिरात देणार आहे त्याचं नाव समोर येत नाही. मग आणि ती जी वेळ होती मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या चरणाजवळ नतमस्तक होण्याची आणि देवाभाऊ लिहिण्याची, तो पिरियड होता. मनोज जरांगे पाटलांचं जे मराठा आंदोलन मुंबईत झालं आणि त्यानंतर GR जे काढण्यात आले, मराठा म्हणजे समाजाला आरक्षण देण्याचे GR काढले आणि त्यामुळं राधाकृष्ण विखे पाटलांनी वाटाघाटी केल्या आणि ते आंदोलन मागे घेण्यात आलं. त्याचं श्रेय घेण्यासाठी तर शिवाजी महाराजांची आठवण देवेंद्र फडणवीसांना आली नाही ना. आणि 100 कोटी म्हणजे आज देवेंद्र फडणवीसांना किती झाडकी पत्ती आहे. आज असे कितीतरी 100 कोटी रुपये ते रेज खर्च करू शकतात, इतकी त्यांच्या शब्दामध्ये ताकद आहे. परंतु हा इतका मोठा हितचिंतक कोण आहे की जो त्याचं नावसुद्धा समोर येऊन देत नाही आणि महाराष्ट्रातले CBI, CID एवढ्या सगळ्या एजन्सी हा जाहिरात कोणी दिली हे शोधू शकत नाही. आता याच्यासारखं शल्य कुठलं महाराष्ट्रात असू शकतो मित्रांनो? जे वृत्तपत्र दुसऱ्यांच्या लबाड्या काढतात, भ्रष्टाचार काढतात, परंतु आपल्याला ही जाहिरात कुणी दिली त्याचं नाव त्या वृत्तपत्रवाले प्रकाशित करत नाहीत. याच्यासारखा भाव म्हणजे ढोंगेपणा कुठला असू शकतो मित्रांनो? तर देवेंद्र फडणवीस हे जे आपण मुख्यमंत्री पाहतो आहोत, हे अशा प्रकारची पब्लिसिटी असेल किंवा बडेजाव असेल किंवा अशा गोष्टींवर भरोसा ठेवणारे गृहस्थ नाही मित्रांनो. ते अतिशय एका त्या शार्प शूटरसारखी जर आपली शिकार टप्प्यात आली की मग तिची शिकार करतात, पण त्या शिकारीला सुद्धा कळत नाही आपली शिकार झालेली, आजूबाजूला देखील कोणाला कळत नाही कोणाची शिकार केली, काय झालं, अशी त्यांची ख्याती आहे. मग त्यांना ही गरज का पडली? तर असं एक वर्तुळामध्ये, मीडियाच्या वर्तुळात एक चर्चा आहे मित्रांनो की ही जी जाहिरात केली ती जाहिरात त्यांचे जवळचे निकटवर्तीय मनोज कंबोज यांनी केली, अशी एक चर्चा आता मीडियात दबक्या आवाजामध्ये सुरू आहे. आता कोण हे मनोज कंबोज आपल्याला माहीत असेल. मनोज कंबोज हे देवेंद्र फडणवीस यांच्या अतिशय जवळचे मित्र आहेत. त्यांनी अनेक जे कारनामे आहेत ते देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी केलेले आहेत. त्यावेळी एकनाथ शिंदे हे 40 आमदाराला घेऊन गुवाहाटीला गेले तर त्या सर्व ते जे ऑपरेशन होतं ते मनोज कंबोज यांनी केलेलं होतं आणि त्या ऑपरेशनमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. आणि अशा प्रकारे एक ही चर्चा आहे. आता नक्की अजून वृत्तपत्र किंवा ती जाहिरात एजन्सी कोण अजून समोर आलेलं नाही ते, आणि कदाचित येणार नाही. परंतु मनोज कंपोज यांचं जे नाव समोर आलं त्यानंतर अशी एक चर्चा पुन्हा सुरू झाली की नुकतंच प्री प्रेस जनरल या वृत्तपत्रात त्यांनी एक मुलाखत दिली आणि त्या सांगितलं आहे की मी राजकीय जीवनातून निवृत्त होत आहे.
आता ही जाहिरात आणि हे राजकीय जीवन यांचा काहीतरी संबंध लागेबांधे कुठंतरी दिसून येतात किंवा असं होऊ शकतं की ही जाहिरात दिल्यामुळं देवेंद्र फडणवीस नाराज झाले असतील, कारण त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात या जाहिरातीमुळे टीका झालेली आहे आणि त्यामुळं त्यांनी काहीतरी उलटसुलट त्यांना बोलले असतील. किंवा आता 100 कोटीची जी जाहिरात दिलेली आहे मित्रांनो, मनोज कंबोज हे काही आपल्या खिशातून एवढी देणार नाही, त्यांनी त्यासाठी कोणाकडून तरी सेटिंग लावली असेल आणि 100च्या ऐवजी जास्त पैसे वसूल केले असतील आणि ही जाहिरात दिली असेल, असंही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं. किंवा मनोज कंबोज हे त्यांना माहीतसुद्धा नसेल जाहिरातीबद्दल, अशीसुद्धा शक्यता असू शकते. तर असो, देवेंद्र फडणवीस यांनी जी ही पब्लिसिटी केलेली आहे ती महाराष्ट्रातील जनतेला रुचलेली नाही. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्ष असेल किंवा RSS यांनासुद्धा ही पब्लिसिटी स्वतःची करून घेणं देवेंद्र फडणवीसांनी ही रुचलेली नाही. मग देवेंद्र फडणवीसाला माहिती होती की नाही याबद्दल देखील आता दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. तर असो, ही जी जाहिरात झाली मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर किंवा गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर ती कोणालाही पटलेली नाही. वृत्तपत्रांचा धंदा झाला त्यामुळं ते कोणाचं नाव घेऊ शकत नाहीत, त्यांना कोणी पेमेंट केलं ते सांगू शकत नाहीत आणि महाराष्ट्रातील सगळ्या यंत्रणा देखील याकडे लक्ष देणार नाहीत, कारण ते देवेंद्र फडणवीसांची म्हणजेच मुख्यमंत्र्यांची जाहिरात आहे आणि देवेंद्र फडणवीसांशी पंगा कोण घेणार हाही प्रश्न आहे ना मित्रांनो. ज्यांनी ज्यांनी पंगा घेतला ते राजकारणातून साईडला झाले. त्यामुळं असो, आता जाहिरात कोणी दिली त्याचा मागे पुढे उहापोह होईलच, नाव पुढे येईलच. तूर्त इतकेच. नव महाराष्ट्रासाठी अरुण आंधळे पाटील. मित्रांनो, आपण हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.